आमदार रवी राणा यांच्याकडून त्यांच्या बडनेरा विधानसभा मतदारसंघातील हजारो महिलांना मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचे प्रमाणपत्र रवी राणा यांच्याकडून वितरित करण्यात आले. तसेच रवी राणा यांनी उपस्थित महिलांकडून राख्या बांधून घेतल्या. तसेच यावेळी महिलांना रवी राणाकडून साडीचोळी भेट देत महिलांचा सन्मान केला. अमरावतीच्या संत ज्ञानेश्वर सांस्कृतिक भवनात हा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. यावेळी हजारो महिला उपस्थित होत्या. AS NEWS महाराष्ट्रकरिता अमरावती येथून रुपालीसह अनिल साखरकर.